Baramati live प्रतिनिधी ज्ञानेश्वर वाघमारे. मी मावळ तालुक्यामध्ये घोणशेत या गावात आहे. घोणशेत या गावामध्ये जे अवकाळी पावसाचे जे नुकसान झाले वादळ वाऱ्यामुळे या शाळेतील घोणशेत अ, आपण पाहू शकता या शाळेमध्ये जे हे वरतून जे पत्रे जे उडालेले आहेत आणि आज पूर्ण शाळा भिजलेली आहे आणि जे प्रयोगशाळा आहे प्रयोगशाळेचे एवढे नुकसान झाले आहे, तर अ, का प्रशासनाने दखल घेऊन लवकरात लवकर यांना भरपाई देऊन शाळेसाठी योग्य ती सोय करावी. प्र- प्रत्येक कम्प्युटर वाईज जे प्रयोगशाळा असतात हे बघा तुम्ही पाहू शकता, हे भिजलेले पूर्ण पाणी गेले त्याच्यामध्ये, सर्व पूर्ण नुकसान झाले या शाळेतील वस्तूंचं, जे मुलं शिकतात यांचं. पण शाळा बंद असल्यामुळं हानी टळली आहे. जर शाळा चालू असती तर खूप नुकसान झालं असतं. हे बघा जे पुस्तक जे आपण पुस्तकामध्ये याचं त्याचं सर्वांचं नुकसान झालेलं आहे. ह्या साईडला जे वस्तू आहे हे तुम्ही पाहू शकता. आणि जे बाहेर आहे बाहेरचे पत्रे आहे, पत्र पण उडून गेलेले आहे. ते पत्र आपण पाहू लाईव्ह व्हिडिओमध्ये आपल्या माध्यमातून. हे जे आहे ना हे हे पाहू शकता बघा, पत्र पण डायरेक्ट पडलेलं आहे.
हा त्याचा होता तो होता पण तो नाही झाला.
जय.